ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत वादळी पावसामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान, पालकमंत्री जारकीहोळी यांनी दिली भेट. निपाणी शहरामध्ये झालेल्या वादळी पावसामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालेलं होतं. अनेक घरांची मोडतोड झालेली होती. विद्युत खांब उन्मळून पडले होते. अनेक झाडे उन्मळून पडली होती. भीमनगर येथील विद्यामंदिर शाळेचे पत्र्याचं छत अनेक घरांच्या वरती पडल्यामुळे बऱ्याच लोकांचं राहत्या घराचं नुकसान झालं होतं. या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री यांनी निपाणीला भेट देऊन पाहणी करून नुकसानग्रस्त लोकांच्या मदतीसाठी सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले.
प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, म्युनिसिपल हायस्कूल, यानंतर विद्यामंदिर शाळा आणि भीमनगरातील घरांची पाहणी करून नागरिकांशी चर्चा केली. संबंधित झालेले नुकसानी संदर्भात माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी या संदर्भात पालकमंत्र्यांना माहिती सांगितली. नुकसानग्रस्त नागरिकांच्या घराचा सर्वे करून संबंधित नागरिकांना सरकारकडून मदत मिळवून देणार असल्याचे जारकीहोळी यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रोहन साळवे, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, टाउन प्लॅनिंग कमिटी अध्यक्ष निकू पाटील, युवा नेते सुजय पाटील, प्रवीण भाटले, विजय शेटके, चंद्रकांत जासूद, राजेंद्र चव्हाण, राज पठाण, राजेंद्र वडर यांच्यासह नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.